रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी एकादशी म्हणतात. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची, देहूहून तुकाराम महाराजांची आणि त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोचतात. याच सोहळ्याला अगदी डोळे दिपवून टाकणारा असतो. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. त्यामुळेच याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठभूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आहे असा इथल्या लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्रांचा पंढरपूर असा उल्लेख आपल्याला दिसून येतो. पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर ही दोनच अशी तीर्थक्षेत्रे आहेत जी कधीही नाश पावणार नाहीत असं मानलं जातं. त्यामुळेच आषाढी एकादशीला खूपच महत्त्व असून दरवर्षी आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात जातात. ही परंपरा 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. पंढरपूरचे देवालय व देव अत्यंत पुरातन असून अनेक वेळा मंदिराची पूर्ण बांधणी झाली आहे. शालिवाहन वंशातल्या प्रतिष्ठान राजाने या देवळाचा इसवी सन 83मध्ये जीर्णोद्धार केला. ताम्रपटावरून इसवी सन 516मध्ये राष्ट्रकूटांच्या काळात पंढरपूर हे चांगली लोकवस्ती असलेले ग्राम असल्याचा पुरावा मिळतो. इसवी सन 1239च्या लेखावरून देवगिरीच्या यादवांनी या स्थळास भेट दिल्याचा दावा आहे. पादुका प्रदक्षिणेची पहिवाट इसवी सन 1296मध्ये चालू झाली. इतर इसवी सन 1650मध्ये हैबतबाबांनी आळंदीहून निघून पंढरपूरला पोहोचण्याचा पालखीचा प्रथा पाडली.
चंद्रभागेच्या वाळवंटा पलीकडील उंच शिखरे, सपाट कौलारू छपरे, धर्मशाळा, झाडे व त्या सर्वांवर उठून दिसणारी विठ्ठल रुक्माई व पुंडलिक मंदिराची उंच शिखरे व कलश हा सर्व देखावा फारच मनोहारी वाटतो. दगडी तटबंदी मागे हे देवालय एका टेकडीवर आहे. सुमारे 52 मीटर रुंद व 106 मीटर लांब अशी ही जागा असून सभोवार अरुंद द्वारसंबद्ध रस्ते आहेत. पूर्वेकडे 3, उत्तरेकडे 3 व दक्षिण व पश्चिमेकडे प्रत्येकी एक एक द्वार आहे. महाद्वार पूर्वेकडे असून ज्या 11 पायऱ्या चढून गेल्यावर ते लागते त्यातील एका पायरीला नामदेव पायरी म्हणतात. कोपऱ्यात देवळीमध्ये गणपती असून वरती नगारखाना आहे. महाद्वार, सिंह, कमानी, वेकपत्ती वगैरे चुनेगच्ची नक्षीकाम आहेत. या काळात मांसाहार वर्ज्य केला जातो. अशी कथा आहे की भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदमान्य राक्षस नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मारता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या वरामुळे मृदमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली. त्यावेळी शंकराकडे अन्य देवतांनी मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनी काहीही करता येत नव्हते. त्याचवेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदमान्य राक्षसाला ठार केले. त्या दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचा नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्यात प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असा समज आहे.